पत्रकार परिषद आहे. प्रामुख्याने खऱ्या अर्थाने आमची प्रचाराची सुरुवात प्रत्येक विभागात आम्ही टीम केलेली आहेत. आम्ही त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आता प्रचार घरोघरी पत्रक देत आहेत. परंतु उद्या उमेदवार संपूर्ण दिवसभर या मतदारसंघातील लोकांपर्यंत आमचा प्रचार दौरा आहे. या प्रचार दौऱ्याचं माहिती तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला दिलेली आहे. तर त्याचा उद्या आपण दौऱ्यात वृत्तांकन करण्यासाठी उपस्थित राहू. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता संत कृपा लॉन्स खर्डी या ठिकाणी आमची महाविकास आघाडीची प्रचाराची सभा त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आपल्याला विनंती करतो.
हॅलो, हा बंधू, इकडे लक्ष द्या. बंधू, आपण बोललात की महाविकास आघाडीमध्ये सर्व घटक पक्ष आमचे एकत्र आलेले आहेत, पण या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष देवेंद्र ढेरे दिसत नाही. दुसरा प्रश्न असं तर न्यायचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अविनाशजी थोरात पण दिसत आहे, याविषयी आपण काय सांगाल? आणि एकीकडे बाळूमामा म्हणतात निलेश साबळे माझे मित्र, निलेश साबळे म्हणतात बाळूमामा माझे मित्र, नक्की काय आहे त्याचा खुलासा?
अविनाशजी थोरात हे आमच्या तालुक्याचे नेते आहेत. अविनाशजी थोरात हे सामाजिक न्याय विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जिल्हा या लोकसभेचे निरीक्षक म्हणून नेमलेलं असल्यामुळे ते त्या विभागात त्या ठिकाणी फिरत आहेत.
नाही, पण काँग्रेस अजूनही म्हणजे महाविकास आघाडीमध्ये अजूनही आलबेल नाहीये, काँग्रेस सक्रिय इथं दिसत नाहीये. अजूनही काँग्रेसची नाराजी दूर करण्यात आपल्याला राष्ट्रवादी पक्षाला किंवा महाविकास आघाडीला अपयश आलं असं वाटतंय का? कारण काँग्रेस नाही, आबांनी जी भूमिका व्यक्त केली ती काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका होऊ शकत नाही.
आबा या ठिकाणी आबा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, मनीष जोंधे आहेत, आमचे युवकचे तालुका अध्यक्ष काँग्रेसचे, ते वृत्तांकन करण्यासाठी आले. परंतु निरनिराळे जे भाग घेत आहेत सर्वांनी काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत सर्वांचे फोनाफोन चालू आहे की आम्ही आता कामाला उतरतो. परंतु कालच सकारात्मक काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची या ठिकाणी भिवंडीला स्वाभाविकपणे त्या ठिकाणी उमेदवारांच्या बरोबर बैठक झालेली आहे आणि उद्यापासून ते सुद्धा कामाला उतरतील.
कालच 25 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज, 54 अर्ज घेतले. त्यामध्ये काँग्रेसचे 6 उमेदवारांनी अर्ज घेतले. साधारणतः काँग्रेस बंडखोरी करण्याच्या तयारीत आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वकडेच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अर्ज घेतले जातात, परंतु अर्ज घेतला म्हणून काही उमेदवारी अर्ज भरला असं होत नाही. जोपर्यंत माघारी होत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही.
बंधू, निवडणूक प्रचारात तुमचा महाविकास आघाडीचा मुख्य मुद्दा कुठला असेल? प्रचारात तुमचा मुख्य मुद्दा कुठला असेल? प्रचंड महागाई, प्रचंड महागाई, बेरोजगारी, चाललेली दडपशाही, महागाई, दडपशाही. दडपशाहीमध्ये तुम्हाला कळलं असेल की ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये सीबीआय स्वायत्त यंत्रणाच राहिल्या नाही. निवडणूक आयोग हा स्वायत्त यंत्रणा होती. TN Seshan आले त्याच्यानंतर तिथून जी चर्चा झाली निवडणूक आयोगाची, या देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर निवडणूक आयोग हा कधीही राजकीय अगदी तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोग हस्तक्षेप करायचा, तो निपक्षपातीपणे. आज निवडणूक आयोग म्हणजे त्याला पदावरून हटवायचं आणि आपला हवा तो माणूस बसवायचा. निवडणूक आयोग हवा तो निर्णय देतोय, म्हणजे निवडणूक आयोग जसं काय सरकार आहे अशा पद्धतीनं काम करत आहे. सीबीआय बघितलं असेल तुम्ही, ईडी बघितलं असेल, यांचं काम काय आहे? ईडी हे दरोडेखोरासारखं झालंय, म्हणजे तू हप्ता देतो का नाही माझ्या भाईला, नाहीतर तुझ्यावर गोळी झाडी, अशा पद्धतीचं काम चालू आहे ना. स्वायत्त यंत्रणा ज्या शासकीय यंत्रणा होत्या त्यांच्यावर त्यांना बटीक बनवले सरकारने आणि आज लोकशाहीवर हात घालाय, देश हुकुमशाहीकडे चाललाय, याची जाणीव करणं, संविधानाचं संरक्षण करणं, लोकशाही टिकवणं आणि आमच्या तरुण बेकारांना आवाहन करणं का या ठिकाणी आपल्याला भविष्य राहिलेलं नाही. ज्या तरुणांनी मतदान दिलं ना पूर्वी ते पस्तावलेत, म्हणून या वेळेला मतदानाची आकडेवारी कमी का झाली त्याचं कारण ते आहे. त्या तरुणाला कळायला लागलंय का आपण ज्या भूलथापाला फसलोय ही गॅरंटी वगैरे काही नाहीये, हे नकली बेंटेक्सचे दागिने आहेत, हे तरुणांना सुद्धा कळले. हे घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. वेगवेगळे मुद्दे आहेत, या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. या तालुक्यातला रोजगाराचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आपण सगळ्यांना भेडसावणारे जे प्रश्न आहेत ते काय आपल्याशी पुन्हा चर्चा करण्याची गरज नाही. आज या आसनगाव रेल्वे स्टेशनवर जाताना अनेकांना हार्ट अटॅक येतील अशी परिस्थिती आहे. उंचावरच्या त्या पायऱ्या पाहिल्यानंतर अजूनही शौचालय 3-3 वर्ष जिन्याचं काम चालू आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जनतेलाही माहित आहे, फक्त काय आहे का त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. गुलामाला गुलामीची जाणीव केली की तो बंड करून समाज व्यवस्थेला सुद्धा आज बंड करायची गरज आहे आणि ते काम आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
एवढंच देवेन भेरे यांचा फोन होता, ते बोलतात की आम्हाला काही सांगितलंच नाही. कुठंतरी समन्वयाचा अभाव दिसतो का महाविकास आघाडीमध्ये? देवेन भेरे.
कालच जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय चोरगे साहेब यांना मी प्रत्यक्षात भेटलो, जिल्हा अध्यक्षांना. त्यांना म्हटलं निर्णय आपला तर म्हणलं 1 तारखेला आमचा निर्णय होणार आहे आणि आम्ही हातात हात घालून काम करणार असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. चोरगे साहेबांनी स्वतः मला तसं महेश कुमार दणके यांच्या घरी तसं आमची चर्चा झाली. ते म्हटलं 1 तारखेला माझी पत्रकार परिषद आहे आणि तिथे मी तुम्हाला आणि सर्व काँग्रेस सोबत कामाला लागणार. चोरगे साहेबांचं जे म्हणणं होतं ते मी आपल्याकडे मांडलेलं आहे फक्त.
आपण बोलला की काँग्रेस अजून कामाला लागलेली नाही, फक्त जिल्हा अध्यक्षांचा विषय वरून तर महाविकास आघाडीमध्ये सीट तर सुटलेली आहे आणि प्रत्येक पक्षाचा आदेश आहे की ज्या महाविकास आघाडीची ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून कोणाचा आदेश आला नाही आला तरी काँग्रेस म्हणून आणि भाजप हटाव म्हणून आबासारखी सर्व काँग्रेसची मंडळी आता या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
पत्रकार परिषद या ठिकाणी संपली असं मी जाहीर करतो आणि नाश्ता करून घ्या सगळ्यांनी.